भक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचे नाम श्री स्वामी समर्थ, सुखाचे धाम श्री स्वामी समर्थ. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटायला लागतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते, आपल्या विश्वासाची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, खुश असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीवर, कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, कोणतेही कारण असो, रागू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका. मन शांत ठेवा, विचार करा आणि नंतरच अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून सर्वप्रथम तुमचे विचार बदला, म्हणजे नशीब तुमचे आपोआपच बदलेल. होय बाळा, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपते तिथे आम्ही आहोत. फक्त आमच्यावरती तू विश्वास ठेव. हा विश्वास असेल तर होय माझा विश्वास आहे असे टाईप करून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. बाळा, तुझ्या अगोदरही कोणी नव्हते, तुझ्या नंतरही कोणी नसेल. जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत माझी श्रद्धा, माझी भक्ती फक्त श्री स्वामी समर्थ तुझ्या चरणी असेल. त्यामुळे तू विश्वास माझ्या ठेव. एखादी व्यक्ती आनंदात आहे याचा अर्थ असा नाही की त्याच्या जीवनात सगळं काही सुरळीत आहे. ती व्यक्ती आनंदी आहे कारण जीवनाकडे बघण्याचा त्या व्यक्तीचा दृष्टिकोन हा सकारात्मक आहे.
या जगात वाट दाखवणारे अनेक जण असतात, पण चालणारे आपण एकटे आहोत. पडल्यावर हसणारे अनेक जण आहेत, पण प्रत्यक्ष मदतीला धावून येणारे फक्त आपली स्वामी माऊलीच. मित्रांनो, सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात, स्वामी माऊली घेत असते. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग हा खूप चांगला आहे. आणि हा संदेश जर का तुम्ही शेअर केला तर एक का होईना भक्त स्वामी मार्गात जाईल आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार व्हाल. स्वामी म्हणतात, सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका, वेळ जाईल पण त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ निश्चितच येईल. माझ्यावर तू विश्वास ठेव बाळा, तुझ्या आयुष्यात मी सर्व सुख आता देणार आहे. फक्त मनात माझ्याविषयी तू शंका घेऊ नकोस. काही लोक खोटं हसून आणि खोटं बोलून जग जिंकतात आणि काही लोक खरं हसून आणि खरं बोलून स्वतःचे आयुष्य हरतात. आयुष्यातला कोणता क्षण केव्हा ज्ञान देऊन जाईल हे सांगता येणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वामी महाराज जरी तुम्हाला शरीराने दिसत नसले तरी सदैव आपल्या पाठीशी आहेत आणि सदैव आपले रक्षण करीत आहेत. हा आशीर्वाद आपल्याला स्वामींचा मिळत असतो. त्यामुळे स्वामी माऊली म्हणत असतात, भिवू नको बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे तुम्ही टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. स्वामी, माझ्या नशिबात पुढे काय वाटून ठेवलंय हे मला माहीत नाही, पण माझ्या डोक्यावर तुमचा हात आणि प्रयत्नांना तुमची साथ कायम असू द्या. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजवंतांचे काम होते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असते तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली असती तर जीवनात दुःख उरलं नसतं. दुःखच जर उरलं नसतं तर सुख कोणाला कळलं असतं आणि देवाला कोणी लक्षात ठेवलं नसतं. हे स्वामी राया, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे स्वामी माऊली, तुझ्या ह्या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकांवर तू प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरं कोणीही नाही.
नको रे मना तू एवढे उदास होऊ, मी तुझ्या सोबत आहे, माझ्यावरती तू विश्वास ठेव. तुम्ही नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला फुलासारखे सांभाळतील. तर मग श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष करायला काय हरकत आहे? तू कृपेचा कळस, आम्ही पायरीचे दास, श्री स्वामी समर्थ म्हणायला का होते मन उदास? विचाराचं नातं इतकं घट्ट असावं की मतभेद सुद्धा हसत हसत स्वीकारता आलं पाहिजे. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देत असते, ते फक्त आपलं कोण आणि परक कोण हे दाखवण्यासाठी. श्री स्वामी समर्थ महाराज दरवाजापासून चालत आहेत, घराघरात जाऊन यश, चांगले आरोग्य आणि आशीर्वाद देत आहेत. त्यांनी नुकतेच माझे घर सोडले आहे आणि मला विचारले की आता कोणाकडे जायचे आहे. मी स्वामींना तुमच्या घरी निर्देशित केले आहे. त्यांचा आशीर्वाद आणि कृपा प्राप्त करा, पण केवळ आपल्या घरातच ठेवू नका. त्यांना आपल्या आवडत्या लोकांकडे सुद्धा पाठवा, त्यांना सुद्धा स्वामी माऊली आशीर्वाद देतील आणि नेहमीच आशीर्वाद देतील. मी नुकतेच स्वामींचे आशीर्वाद घेतले आहे. त्यामुळे हा संदेश आपल्या प्रियजनांपर्यंत पोहोचवायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.